मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना नमस्कार. तुम्ही आम्ही आपण सगळे जिल्हा परिषदच्या शाळेत किंवा ज्या संस्थेला शासनाची शंभर टक्के ग्रँट्स होती त्या मराठी शाळेमध्ये तुमचं माझं शिक्षण झालेलं आहे. प्रत्येकजण जिल्हा परिषद शाळेतूनच त्या ठिकाणी पुढं आलेला आहे. आज राज्यातल्या जिल्हा परिषद शाळेची अवस्था काय आहे आणि राज्याचं शैक्षणिक धोरण काय आहे आणि मुख्यमंत्री असो किंवा राज्याचे शिक्षण मंत्री असो, यांना कुठली अशी काळी कोंबडी भेटली जेणेकरून शिक्षणाचं व्यापारीकरण करण्याचा संकल्प या सगळ्या मंडळीने घेतलेला आहे. मित्रांनो, आज मी राज्यामध्ये जो सीबीएसई पॅटर्न लागू केला जाणार आहे, या वर्षीपासून पहिला वर्ग अर्थात या वर्षीची पहिली ही सीबीएसई पॅटर्ननुसार मराठी शाळा आता स्टेट बोर्ड कॅन्सल होऊन सीबीएसई बोर्डमध्ये प्रवेश करणार आहे. म्हणून महाराष्ट्रासाठी हा फार महत्त्वाचा विषय आहे. जास्तीत जास्त लोक या विषयाकडे दुर्लक्ष करत आहेत. एका बाजूला आमची शैक्षणिक गुणवत्तेचा दर्जा काय, सरकारची धोरणं काय आणि राज्याच्या सत्ताधाऱ्यांना फक्त कोंबडी अपेक्षित आहे, त्याचं अंड अपेक्षित आहे का काळी कोंबडी आता शिक्षणावर सुद्धा मुजोरीकरण करणार आहे, या सगळ्या मुद्द्यावर मी चर्चा करणार आहे. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, हे माझं सामाजिक विचारपीठ आहे, याच्यावर आपण वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करत असतो. जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे. बोलण्याची हिंमत या देशाची शैक्षणिक चळवळ फार मजबूत करणं गरजेचं आहे. सरकारकडून ते होताना दिसत नाही. उलट शिक्षण हे विनोदाच्या तावडीत सापडलं की काय, सरकार त्या शिक्षणाचा फुटबॉल करतं की काय. एका बाजूला केंद्र असो किंवा राज्य असो, आमच्या सगळ्या शैक्षणिक संस्था आणि त्याच्या जागा उद्योगपतींच्या घशात घालतंय. खरं तर कुणाच्याही बापाच्या ह्या संस्था नाही, तिथल्या लोकांनी त्या जपलेल्या आहेत, त्यांच्या पैशातून त्या उभ्या राहिलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला सगळ्या नेत्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, त्यांची दुकानं चालली पाहिजेत, हीच धोरणं राबवली जात आहेत का? आमच्या मुलांना खरं तर सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळणार का, जे की मिळालं पाहिजे? या आणि अशा सगळ्या विषयावर दिलखुलास चर्चा मी या माध्यमातून करणार आहे. म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेअर करा, हे फेसबुक असेल, यूट्यूब असेल, फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि लोकांना पाठवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे. त्या अगोदर महात्मा फुलेंनी शिक्षणाचं महत्त्व जाणलेलं होतं. दगड गोटे अंगावर, शेण अंगावर झेलून सुद्धा त्यांनी सगळ्यांसाठी खुलं शिक्षण करण्याचा प्रयत्न केला. जे शिक्षण वर्णवर्चस्ववादी व्यवस्थेच्या हातात होतं, धर्ममार्तंडाच्या हातात होतं, त्या आमच्या सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदार मराठा बहुजन समाजाला सरसगट सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी महात्मा फुलेंनी पहिली मुलींसाठी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला इथंच पुण्यामध्ये भिडेवाड्यांमध्ये ती शाळा सुरू केली. भिडेंनी तो वाडा त्यांना मदत म्हणून दिला. आणि दुसऱ्या बाजूला याच पुण्यामध्ये शिक्षणाची ज्योत सावित्रीबाई फुलेंसोबत पेटवल्यामुळं आज शिक्षणाचं महत्व देशाच्या राष्ट्रपती महिला होऊ शकल्या. संपूर्ण श्रेय हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना जातं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच विचारांना प्रमाण मानून या देशाचं संविधान लिहिलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत होतं. आणि शिवाजी महाराजांचा राज्यकारभार डॉक्टर आंबेडकरांच्या त्या लेखणीतून, संविधानाच्या त्या चौकटीतून तुमच्या माझ्या लोकहितासाठी त्यांनी तो वापरला, अर्पण केला. महाराष्ट्रामध्ये सीबीएसई पॅटर्न येणार आहे. अहो, ह्या राज्यकर्त्यांनी जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या. एका बाजूला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला त्याच शाळा ह्या बंद पाडल्या जिल्हा परिषदच्या. खरं तर राज्य सरकारची धोरणं हे शिक्षणाची बाजूने असली पाहिजेत. पक्ष शिक्षण खातं चालवण्यासाठी आणि तिथून मलिदा लाटण्यासाठी शिक्षणाधिकाऱ्यापासून गट शिक्षणाधिकाऱ्यांपासून सगळ्यांनी ही शिक्षण व्यवस्था राज्याच्या शिक्षण सचिवांपर्यंत लुटून खाल्ली. टीईटी घोटाळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर आले. आजही राज्याचा शिक्षण परिषदेचा तो आयुक्त आतमध्ये. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
शिक्षण हे विनोदाच्या तावडीत सापडलंय. मी सुरुवातीला मागाशी जसं म्हणलं, ज्या राज्याच्या जिल्हा परिषदच्या शाळा उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी राज्य सरकारने याच फडणवीसांनी किंवा शिंदेंनी एक धोरण काढलं होतं की जिल्हा परिषदच्या शाळा ज्या बंद पडलेल्या आहेत ती जागा आणि ती सगळी इमारतच ती शाळा चालू करण्यासाठी जो शाळा चालवणार आहे, जो सगळ्या राज्यातल्या शाळा ताब्यात घेणार आहे त्याच्या घशात घालायच्या. त्याच्याच हितासाठी त्यावेळेस तुमच्या माझ्या सहित सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये विरोध केला शाळेच्या खाजगीकरणाला. तुम्हाला आठवत असेल तर शाळेच्या खाजगीकरणाला विरोध केला. जसं गडकिल्ले प्री वेडिंग शूटिंगसाठी आणि इतर गोष्टीसाठी भाड्याने द्यायचं चाललं होतं आणि त्या भाड्यातून सरकारला पैसे खायचे होते, तसंच या शाळा सुद्धा भाड्याने देऊन, लीजवर देऊन टाकून सरकारला पैसे खायचे होते, पण ते होऊ दिलं नाही. राज्यभरातून तुमच्या माझ्या सारख्या जिवंत विचारांच्या माध्यमापासून, म्हणजे त्या तुमच्या माझ्यापासून, संभाजी ब्रिगेडपासून सगळ्यांनी ताकदीनं आवाज उठवला. ज्या जिल्हा परिषद शाळेच्या मुलांनी आत्ता जो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा स्वातंत्र्य दिन साजरा केलाय त्या मुलांना गणवेश सुद्धा मिळाला नाही. जुन्या गणवेशावर या वर्षीचा स्वातंत्र्य दिन साजरा केला. त्या राज्यामध्ये सीबीएसई पॅटर्न आणायचा कशासाठी? स्टेट बोर्ड तेवढं सक्षम नाहीये का? सीबीएसई पॅटर्न हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे. आम्ही ओरडून ओरडून बसलो, सीबीएसई पॅटर्न मध्ये आमचा इतिहास शिकवला जातो का? छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा साठेंपर्यंतचा इतिहास, समाज सुधारकांचा किंवा ज्यांच्या बुद्धीच्या जोरावर मुलं घडतील, रट्टा मारून किंवा नुसती बैल तयार करायची नाही तर ज्ञानवंत, गुणवंत, कीर्तिवंत मुलं घडवली पाहिजेत. त्या सीबीएसई पॅटर्न मधून खोटा आणि खोटा सपशेल इतिहास शिकवला जातो. ते सीबीएसई पॅटर्न आमच्या महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसून मातृभाषेतलं आमचं स्टेट बोर्ड हे जाणीवपूर्वक कशा पद्धतीनं बंद करण्याचा घाट राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचं सगळं मंत्रिमंडळ, मग एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब, ह्या सगळ्यांनी मिळून जर सीबीएसई पॅटर्नचा घाट घातला असेल तर राज्याचं शिक्षण धोरण हे शिक्षणाचा बाजारीकरण करणाऱ्या आणि शिक्षण विकणाऱ्या लोकांच्या हितासाठी ते करणार आहेत असं माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे. त्याचं कारण सुद्धा आहे. राज्याच्या विधिमंडळामध्ये जेवढे नेते बसले त्या सगळ्यांच्या शिक्षण संस्था आहेत. ज्या राज्य सरकारने जनतेच्या पैशातून किंवा सगळ्या धर्माच्या सगळ्या धार्मिक स्थळामधून पैसा गोळा करून ज्या राज्याच्या मुलांना, खरं तर मुलांच्या आईला, लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला फुकट देण्यापेक्षा राज्यातल्या त्याच लाडक्या बहिणीच्या मुलाला मुलीला जर सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण दिलं, ते सुद्धा आपल्या मातृभाषेत आणि इतर भाषांमध्ये, तर महाराष्ट्राचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. पण सरकारची नीतिमत्ता जर बाजारीकरणाची असेल, धोरण जर शिक्षण विरोधी असेल आणि शिक्षण मंत्री आतापर्यंतचे सगळे आत्ताचे सुद्धा ज्यांना शिक्षणाचा आणि इतर गोष्टीचा गंध नाही, इतिहासाचं काही देणं घेणं नाही, गुणवत्तेचंच काही देणं घेणं नाही. जसं राज्याचा किंवा केंद्राचा कायदा मंत्री हा कधीच वकील नसतो, त्याला कायद्याचं अजिबात ज्ञान नसतं, तसंच राज्याचा शिक्षण मंत्री सुद्धा एखादा शिक्षक प्राध्यापक असला पाहिजे. तसं अजिबात नसतं, नाही आणि इथून पुढे सुद्धा नसेल. त्या राज्याच्या राज्यकर्त्यांकडून शिक्षणाबद्दल काय चांगलं करतील याच्यावर माझा संशय आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडची एवढीच मागणी आहे, अगोदर त्या जिल्हा परिषदच्या शाळा सुधरा, त्यांचा दर्जा सुधरा. तिथं इंग्रजी असेल, हिंदी असेल, मराठी भाषा असेल, सगळ्या भाषांचा चांगला दर्जा उंचवून विद्यार्थ्यांना अगोदर चांगलं शिक्षण द्या. सीबीएसई पॅटर्न तुम्हाला राबवायचा आहे, अगोदर स्टेट पॅटर्न मजबूत करा, व्यवस्थित करा. सरकारने अगोदर आठवी पर्यंत सरसकट परीक्षाच त्या ठिकाणी घ्यायची नाही, सगळ्यांना पास करून टाकायचं धोरण आणलं होतं, नंतर बदललं. सर्व शिक्षा विभाग अभियान आणलं होतं, नंतर बदललं. माझी शाळा सुंदर शाळा धोरण आणलं, फक्त रंगरंगोटी शाळेंची केली. शिक्षणाच्या दर्जाचं काय? अर्धे शिक्षक राजकारणात मशगूल आहेत, पगारी भरपूर आहेत, आयुष्यारामात जगतात. गुणवत्तेचं काय? सीबीएसई पॅटर्न हा भांडवलदारांच्या हिताचा असेल तर मुलाचा बाप म्हणून, मुलीचा बाप म्हणून किंवा विद्यार्थ्यांचा पालक म्हणून तुमचा माझा या सीबीएसई पॅटर्नला विरोध असला पाहिजे. अगोदर दर्जा ठरवा. आणि राज्यात स्टेट बोर्ड आहे, सीबीएसई बोर्ड आहे, दोन्हीही बोर्ड आहेत. ऐच्छिक ठेवा ना हा विषय, मुलांना निवडू द्या. आज प्रत्येक गोष्ट मुलांना किंवा त्यांच्या पालकांना चॉईस देणं गरजेचं आहे. राज्याचं शिक्षण विभाग चॉईस देणार नसेल आणि डायरेक्ट लादणार असेल तर हा चुकीचा धंदा होईल. सरकार हुकुमशाही पद्धतीनं वागू शकत नाही. आणि माझी या माध्यमातून सगळ्या सगळ्या मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ शेअर तर करा, सबस्क्राईब कराच, परंतु त्या लोकांपर्यंत पाठवा जे सरकारच्या नेत्यांच्या जवळ आहेत, पक्षांच्या जवळ आहेत, पदावर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत हात जोडून विनंती आहे, फक्त कॉपी करा आणि शेअर करा. त्याचं कारण सुद्धा असं आहे, मला थेट प्रश्न विचारायचा आहे त्यांना की सीबीएसई पॅटर्न राज्यात सक्तीनं राबवण्यापेक्षा ऐच्छिक जर ठेवला, स्टेट बोर्ड मजबूत केलं, अजूनही शिक्षणाचं बाजारीकरण झालंय. आणि ज्या गोष्टीसाठी मी शेअर करा म्हणलो तो एकच प्रश्न आहे, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आता सुरू आहे. जर आमदारांमध्ये राज्याच्या हितासाठी, आपल्या मतदारसंघातल्या मुलासाठी, मुलींसाठी जर त्यांच्या मनात ते मतदार होतील किंवा त्यांचे आईबाप मतदार आहेत म्हणून शाहू महाराजांनी जो निर्णय घेतला, शाहू महाराजांना शिक्षणाचं महत्त्व माहिती होतं म्हणून राजश्री छत्रपती शाहूजी महाराज यांनी जर मुलगा शाळेत जर आला नाही तर दोन रुपये फाईन, दंड त्या मुला मुलांच्या पालकांना करायचे. आणि शाहू महाराजांनी फरमान काढलं होतं, ते फरमान राज्य सरकारने काढावं एवढी साधी सरळ मागणी आहे. ती मागणी अशी आहे की राज्यातल्या सगळ्या मुलांना, कुठल्याही जाती धर्माचा मुलगा असू द्या, के जी टू पी जी पर्यंत सगळ्यांना सक्तीचं मोफत आणि दर्जेदार, चांगल्या भाषेत दर्जेदार शिक्षकांच्या माध्यमातून मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. जोपर्यंत सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळणार नाही, राज्याची गुणवत्ता वाढणार नाही. किती वर्ष आणि किती वेळा आम्ही म्हणायचं की केरळ राज्य शंभर टक्के साक्षर राज्य आहे, आमच्या महाराष्ट्राला का तुम्ही पाठीमागे टाकताय? हा माझा या सगळ्या लाईव्हच्या चर्चेमधला महत्वाचा मुद्दा आहे.
का सरकारला, मुख्यमंत्र्यांना, शिक्षण मंत्र्यांना, सगळ्या मंत्रिमंडळाला फक्त पैसेच खायचे म्हणून वेगळी वेगळी धोरणं आणायचेत? हजारो कोटी रुपये शिक्षणावर खर्च केले पाहिजेत खरं तर, परंतु शिक्षणावर किती बजेट त्या ठिकाणी अजित पवारांनी सादर केलं, किती खर्च त्या ठिकाणी सेवमध्ये ठेवला, हसायला येतं. खरं तर राज्यातल्या हितासाठी, राज्यातल्या नागरिकांच्या हितासाठी शिक्षण, आरोग्य याच्यावर जास्तीत जास्त पैसा खर्च करून जर त्यांचं आयुष्यमान आणि जनजीवन जर चांगल्या पद्धतीनं दर्जेदार करण्याचा प्रयत्न केला आणि विकास विकास म्हणजे दैनंदिन गरजा जर चांगल्या पद्धतीने केल्या आणि महागाई जर कमी केली तर लोक चांगलं शिक्षण घेऊ शकतील. परदेशातली लोक सुद्धा शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रात आली पाहिजेत, इतका दर्जा चांगला ठेवला पाहिजे. पण ती नीतिमत्ता जर सरकारची नसेल तर त्यांच्या एवढं कपाळ करंटेपणा कुणामध्ये नसेल. कारण तुम्हाला सत्ता दिली, बहुमत दिलं, पाशवी बहुमत दिलं, तुम्ही निर्णय घेऊ शकता. पण तुम्ही जर सीबीएसई सारखा जर चुकीचा निर्णय घेणार असेल, आहेच ऑलरेडी, माझ्या मुलाला माझ्या मुलीला स्टेट बोर्डला घालायचंय की सीबीएसईला म्हणजे प्रवेश घ्यायचा आहे, हा अधिकार माझा असला पाहिजे. मी तुम्हाला निवडून दिलंय आमदार म्हणून, मी तुम्हाला निवडून दिलंय खासदार म्हणून, माझ्या मतावर देशाचा प्रधानमंत्री ठरतो, देशाचा राष्ट्रपतीच काय राज्याचा मुख्यमंत्री ठरतो. त्याच माझ्या मताला, माझ्या भूमिकेला मी माझ्या मुलाला कुठला पॅटर्न घ्यायचा आहे, सीबीएसई पॅटर्न घ्यायचा आहे का स्टेट पॅटर्न घ्यायचा, हा जर मला अधिकार नसेल तर आमदार म्हणून आम्ही तुम्हाला का निवडून द्यायचं, खासदार म्हणून तुम्हाला का निवडून द्यायचं, का तुम्हाला मंत्री म्हणून बसवायचं, हा पडलेला प्रश्न आहे. आणि ज्यावेळेस प्रत्येक नागरिक मी जे बोलतोय त्याच्यावर त्या ठिकाणी ठाम राहील त्यावेळेस आपण शंभर टक्के आपल्या आमदाराला जाब विचारू. म्हणून माझी एवढीच विनंती आहे, तुमच्या भागातला विधानसभेचा कुठलाही आमदार असू द्या, कुठल्याही पक्षाचा, मराठवाड्यातले आमदार असू द्या, विदर्भातले आमदार असू द्या, कोकणातले असू द्या, पश्चिम महाराष्ट्रातले असू द्या, मुंबई पुण्यातले, नागपूरचे किंवा संभाजीनगरचे कुठलेही आमदार असू द्या, त्या सगळ्यांना भेटा, घेराव घाला. कुठलीही आपली संघटना असू द्या, पक्ष असू द्या किंवा एक नागरिक म्हणून, पालक म्हणून जेवढ्या काही पालक संघटना असतील त्यांना पण माझ्या हात जोडून विनंती आहे, त्यांच्यापर्यंत हा विषय जाऊ द्या की राज्याचं शिक्षण धोरण तुम्ही बदलण्यापेक्षा ते ऐच्छिक असावं आणि राज्यातल्या सगळ्या मुलांना मुलींना सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आमदारांनी आवाज उठवावा. आणि सीबीएसई पॅटर्नचा घाट घालण्यापेक्षा जिल्हा परिषद असेल किंवा सगळ्या शाळांचा दर्जा त्या ठिकाणी चांगला करण्यासाठी सगळ्या आमदारांनी पुढाकार घ्यावा. संतोष शिंदे किंवा आम्ही सगळे सगळ्यात पुढे असू एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. तरच काहीतरी होईल, अन्यथा तुमच्यावर लादलं जाईल. हे हुकुमशाही नाही, लोकशाहीमध्ये आपण राहतो. सरकार जर हुकुमशाही करणार असेल तर संविधानिक मार्गाने आपण आपला विरोध त्या ठिकाणी दर्शवावा एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता वेगळे वेगळे पॅटर्न येत आहेत तरी शिक्षण तज्ज्ञ असतील, शिक्षणाचे अभ्यासक असतील, ज्येष्ठ प्राध्यापक, शिक्षण आयुक्त किंवा शिक्षणावर काम करणारी सगळी मंडळी असतील, कदाचित माझ्या मताशी ते सहमत शंभर टक्के असतील. माझा असा समज आहे आहे की असतील किंवा नसतील, परंतु त्या सगळ्यांनी या मुद्द्यावर महाराष्ट्रासमोर येऊन भूमिका मांडावी किंवा माझ्यासोबत लाईव्ह आपण चर्चा करूया. मी तुम्हाला या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर आपण जाहीर चर्चा करून या मुद्द्याला वाचा फोडावी एवढीच माफक अपेक्षा आहे. जे की या सीबीएसई पॅटर्नकडं दुर्लक्ष होत आहे आणि सरकारमधली काही माणसं वेगळी वेगळी मुद्दे आणून सामाजिक वातावरण घाणेरडं करून या मुद्द्याकडे दुर्लक्षित केलं जात आहे. संतोष शिंदे ते होऊ देणार नाही. आपण चर्चा करू, म्हणून सोबत राहा, एकत्र येऊन काम करूया आणि लढूया. जय शिवराय. धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. धन्यवाद.